नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारची पन्हे. आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aarogya Ruchi Kitchen Kattaवर. कैरीचं पन्हं हा आपला एक पारंपरिक कोल्ड्रिंक म्हणता येईल किंवा थ-, एक थंड पेय आहे आपलं हे, आणि हे आवर्जून करावं, आपल्या शरीरासाठीही खूप छान असतं, थंडावा देतं शरीराला. तर आज आपण दोन प्रकारची पन्ही बनवणार आहोत. तर एक जे आहे ते आपण कच्च्या कैरीचं पन्हं बनवणार आहोत आणि दुसरं जे आहे वाफवून घेतलेल्या कैरीचं. तर कच्च्या कैरीच्या पन्ह्यासाठी आपण ही कैरी घेतलेली आहे पहा, ती जी सालं मी काढून घेतली आहेत आणि मी ती आता किसून घेणार आहे. आपण इथे एकच कैरी वापरलेली आहे. पहा आपण त्या कैरीचा किस पडलेला केवढा ते, तो आपण एका बाउलमध्ये घेतला आहे, पाहू शकता आपण तो किस. आणि त्यामध्ये मी आता पाच सहा चमचे साखर घालते. इथे आपण साखरेऐवजी गूळही वापरू शकता, पण मी इथे साखरच वापरलेली आहे. आता ती साखर त्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. ती चांगली मिक्स झाली, आपण पाहू शकता साखर. आता मी त्यात थोडंसंच आपल्या चवीप्रमाणे आपल्याला आवडेल असं मी इथे सेंधव मीठ घातलेलं आहे. मी आता चमचा बाजूला ठेवते आणि हातानेच कुस्करते ते छान, म्हणजे साखर आणि मीठ व्यवस्थित कैरीला लागेल, पाहू शकता. आणि हे आता आपण बाजूला ठेवूयात अर्ध्या तासासाठी, अर्धा पाऊण तासासाठी, आणि नंतर आपण ते ठेवूयात. आता अर्धा पाऊण तास झालेला आहे, पाहू शकता आपण त्याला बरंचसं पाणी सुटलेलं आहे कैरीला आणि त्याचा पाक असा तयार झालेला आहे साखर, मीठ आणि कैरीचा. मी पुन्हा एकदा हाताने जरा ते स्मॅश करून घेते. आणि आता यामध्ये आपण पाणी घालूयात. एक कैरी आहे, मी साधारणतः याला तीन ग्लासभर पाणी घालते, पाहू शकता आपण. हे बघा, मी यामध्ये पाणी घातले, तीन ग्लास असे पाणी घातलेलं आहे आपल्या कैरी, साखर आणि मिठाच्या त्या मिश्रणामध्ये. ते आपण आधी अर्धा तास बाजूला ठेवलं होतं, पुन्हा ते मी हाताने कुस्करलं व्यवस्थित आणि त्यामध्ये मी तीन ग्लास पाणी घातलं आणि हे मी आता त्याच्यावरती वेलची पूड घालून घेते आहे. वेलचीचा स्वाद खूप छान येतो पन्ह्याला, अवश्य घाला. आपण पाहू शकता हे कच्च्या कैरीचं पन्हं खूप छान लागतं चवीला, वेगळं लागतं हे थोडंसं आपण शिजवलेल्या किंवा वाफवलेल्या कैरीचं करतो त्यापेक्षा. नक्की करून पहा आणि सोपी पद्धत आहे, लगेच ताबडतोब तयार होणारी आहे. आता हे आपण गाळून घेतोय मिश्रण जे आहे ते, त्यामुळे कैरीचा जो रस म्हणूयात आपण तयार केलेलं पन्हं ते आपण बाजूला काढूयात आणि हे कैरीचा जो किसलेला आता जो चोथा झालेला आहे तो बाजूला निघेल, तोही आपण नीट व्यवस्थित त्याच्यात पिळून घेतोय. अशा रीतीनं आपलं हे कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. आपण हे आता प्यायला घेऊयात, फ्रीजमध्ये गार करूयात किंवा आपण गार पाणीच घेतलं असेल माठातलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा रीतीनं हे पाहू शकता आपण किती छान पन्हं तयार झालेलं आहे. नक्की करून पहा. हे बघा, तीन ग्लास आपलं पन्हं तयार झालेलं आहे, किती सुंदर दिसतं, रंगही खूप छान आला आहे. तर आता आपण पुन्हा दुसरं बनवतो आहोत ते पिक थोडंसं वाफवलेल्या कैरीचं पन्हं बनवतो आहे. त्यासाठी मी दोन कैऱ्या घेणार आहेत यातल्या. आपण पाहू शकता तोतापुरी कैऱ्या घेतल्यात मी दोन्ही पन्हं बनवण्यासाठी. मगाशी आपण एका कैरीचं बनवलं आणि आता दोन कैरी घेते मी इथे. कैरी स्वच्छ धुवून घेते आहे. धुवून ती आता मी कुकरमध्ये वाफायला ठेवणार आहे. कुकरमध्ये वाफून झाली की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. हे बघा, ह्या धुतलेल्या कैऱ्या आहेत, खूप छान होतं हे पन्हंसुद्धा. हे बघा, कुकरमध्ये त्या मी वाफवून घेतल्या कैऱ्या. कुकरमध्ये पाणी घातलं, त्याच्यात एक छोटी वाटी ठेवली, त्या वाटीत या दोन कैऱ्या ठेवल्या. त्या वाफवलेल्या कैऱ्या आता आपण पाहू शकता, आपण अगदी दोन शिट्ट्यांमध्ये वाफवल्या. म्हणजे कैऱ्या मी पाण्यात नव्हत्या ठेवल्या, वाटीत ठेवल्या होत्या. वाटीच्या खाली आपण कुकरमध्ये कुकर लावताना जे पाणी असतं तसं ठेवलं होतं. आपण पाहू शकता छान वाफवल्या गेल्या आहेत दोन शिट्ट्यांमध्येच त्या. आता मी त्याचं पुढचं देठ काढून घेते, म्हणजे आपल्याला त्यातनं पल्प बाहेर काढता येईल कैरीचा. यामध्ये आपले भरपूर ग्लास पन्हं तयार होतं आणि हे आपण करून असं फ्रीजमध्येही स्टोअर करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने मी त्याचा पल्प काढते. दोन्ही कैऱ्यांचा मी पल्प काढून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि तो पल्प त्यात मी कोय बाजूला करणार आहे, साल बाजूला करणार आहे. आणि ते बघा, एवढा एक वाटी आपला पल्प निघाला. तो मी मिक्सरच्या भांड्यात घेते आहे. मोठं जे भांडं असतं आपल्या मिक्सरचं, त्यात त्या एक वाटी पल्पला मी आता गूळ घातला आहे बघा, एक मोठी वाटी, तेवढेच वाटीचा. त्यात मी मीठ घालते आहे, सेंधव मीठच घालते मी. सेंधव मीठ चांगली असतं आरोग्यासाठी आपल्या. आणि आता आपण हे आणखी गूळ घालते मी त्यामध्ये थोडासा. हे मी मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं पल्प तयार झालेलं आहे. ह्यात अजिबात वाटताना पाणी घालायचं नाही मिक्सरमध्ये. ह्यामध्ये आता मी वेलची पावडर घातलेली आहे. आपलं हे पन्हं आता पिण्यासाठी तयार झालेलं आहे. हे एका आपण छानशा जारमध्ये काढून ठेवतो. फ्रीजमध्ये दीड दोन महिने अगदी सहज व्यवस्थित राहतं, कारण की यात अजिबात पाण्याचा अंश घातलेला नाही. कैऱ्यासुद्धा आपण पाण्यात शिजवलेल्या नाही आहेत. तर हे अशा रीतीने आपलं पल्प तयार झालेलं आहे. या पल्प पण प पासनं आपण बरेच ग्लास सरबत बनवू शक पन्हं बनवू शकतो. तर मी तुम्हाला एक बनवून दाखवते ग्लासभर पन्हं कसं ते. ग्लासमध्ये एक चमचा भर मी पन्हं घेतलेलं आहे. ते पन्हं आणि या पन्ह्यामध्ये खूप चवीला छान लागतं आणि खूपच मज्जा येते. म्हणजे गरमीच्या दिवसात जेव्हा आपण हैराण झालेलो असतो आणि तेव्हा जेव्हा आपण हे असं जे आपलं कैरीचं पन्हं घेतो प्यायला, तेव्हा खरंच खूप छान वाटतं आणि शरीराला आणि मनालाही गारवा मिळतो, कारण की त्याचा रंगही खूप छान आहे आणि चवीलाही खूप छान आहे ते. आणि हे बघा, मिक्स केलं व्यवस्थित. त्यात आणखी थोडं पाणी घातले. माठातलं पाणी घेतलं तर आणखी चव छान लागते. फ्रीजमधलंही घेऊ शकतो किंवा बर्फही घालू शकता. अशा रीतीने आपले पन्हे तयार झालेले आहेत. ही दोन्ही प्रकारची पन्हे आपल्यास आवडल्यास नक्कीच कळवा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Aarogya Ruchi Kitchen Kattaवर नक्की या, पुन्हा भेटूयात. नमस्कार.